ABC juice सध्या खूप पॉप्युलर होतोय. तुम्हाला जर हेल्दी आणि ग्लोईंग स्किन हवी असेल आणि फिट व्हायचं असेल तर या ज्यूसचे भरपूर फायदे आहेत आणि या ज्यूसबद्दल आपण आज माहिती जाणून घेऊयात. आता ABC juice म्हणजे नेमकं काय, तर याचा फुल फॉर्म आहे ॲपल, बीटरूट आणि कॅरेट. यामध्ये सफरचंद, बीट आणि गाजर या तीन ज्युसेसचा ब्लेंड असतो. ABC juice just potassium, manganese आणि जीवनसत्व ए, B6, C आणि इतर अनेक आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध आहे. हा जो ज्यूस आहे तो तुमच्या शरीराला अनेक प्रकारे फायदेशीर ठरतो. आता ABC ज्यूसच्या एका सर्विंगमध्ये बरेच पोषक घटक असतात. यामध्ये तुम्हाला 36.3 ग्रॅम कार्बोहायड्रेट्स मिळतात, 11.6 ग्रॅम आहारातील फायबर मिळतात, 13.8 ग्रॅम शुगर यामध्ये असते, 8.4 ग्रॅम प्रोटीन्स असतात आणि 1.1 ग्रॅम यामध्ये फॅट्स असतात, 160.6 कॅलरीज असतात. यामध्ये vitamin A, B12, B6, C, D, E, calcium, copper, लोह आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतात. आता ABC ज्यूसचे नेमके फायदे काय आहेत ते पाहूयात. नंबर 1, यामुळे तुमची इम्युनिटी वाढते. ABC juice आपल्या शरीरासाठी आवश्यक असलेल्या पोषक आणि अँटीऑक्सिडंट्सचा भंडार आहेत. यामुळे रोगप्रतिकार शक्ती मजबूत होण्यामध्ये मदत होते. प्लस यामुळे पांढऱ्या रक्तपेशींचं उत्पादन सुद्धा वाढतं. नंबर 2, या ज्यूसमध्ये तुमच्या रोजच्या पोषक तत्वांचा डोस आहे. येस, ABC juice जीवनसत्व आणि खनिजांचं संपूर्ण पॅकेज तुमच्या बॉडीला प्रोव्हाइड करतं, ज्यामुळे शरीराला याचा भरपूर फायदा होतो. त्यामुळे आपल्या शरीराला रोजचं जितकं न्यूट्रिशन गरजेचं असतं ना, ते यामधून आपल्याला प्रोव्हाइड होतं. नंबर 3, त्वचेसाठी ABC ज्यूसचे खूप सारे फायदे आहेत. ABC ज्यूसमुळे स्किनवरती गुलाबी ग्लो येतो. शरीरातले सर्व विषारी घटक आणि घाण यामुळे बॉडीमधून निघते. यामुळे स्किनचं नॅचरल टेक्स्चर सुधारतं आणि स्किन चमकदार होण्यामध्ये मदत होते. नंबर 4, वृद्धत्वाची चिन्ह जी आहेत ती कमी होतात. ABC ज्यूसमुळे तुमच्या स्किनवरती वयाच्या आधीच सुरकुत्या येत नाहीत. यामध्ये व्हिटॅमिन C असतं, K असतं, व्हिटॅमिन A आणि B complex असतं आणि व्हिटॅमिन E सुद्धा असतं. आणि हा जो मॅजिकल ज्यूस आहे ना, तो तुम्हाला जास्त काळासाठी तरुण राहण्यामध्ये मदत करतो. नंबर 5, केसांसाठी ABC ज्यूसचे खूप फायदे आहेत. हे ज्यूस लोह, इलेक्ट्रोलाइट्स आणि पोटॅशियमचा उत्तम स्रोत आहेत, ज्यामुळे तुमचे केस हेल्दी होतात. केसांचं टेक्स्चर यामुळे सुधारतं आणि हेअरफॉल कमी करण्यामध्ये सुद्धा मदत होते. नंबर 6, वजन कमी करण्यासाठी ABC juice खूप चांगल्या पद्धतीने मदत करतो. वजन कमी करण्यासाठी ABC ज्यूसचे खूप फायदे आहेत. कमी कॅलरीज आणि हाय फायबर गुणधर्मांमुळे या रसामुळे बऱ्यापैकी पोट भरतं, ज्यामुळे सारखी सारखी भूक लागत नाही, प्लस न्यूट्रिशनची कमतरता सुद्धा भरून निघते. नंबर 7, या ज्यूसमुळे पचन संस्था सुधारते. हा जो मॅजिकल ज्यूस आहे ना, तो आतड्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा उत्तम असतो. या रसामध्ये फायटोन्यूट्रिएंट्स आणि फायबर असतात, जे बद्धकोष्ठता दूर करण्यामध्ये मदत करतात आणि पचनक्रियेला गती देण्यामध्ये मदत करतात. नंबर 8, हृदय निरोगी ठेवण्यामध्ये सुद्धा या ज्यूसची मदत होते. सफरचंद, बीटरूट आणि गाजराचा रस तुमच्या कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवून आणि रक्तदाब नियंत्रित करून तुमच्या हृदयाला हेल्दी ठेवण्याचं काम करतात. नंबर 9, दृष्टी सुधारण्यामध्ये सुद्धा यामुळे मदत होते. सफरचंदातील व्हिटॅमिन ए सारखे पोषक तत्व तुमची दृष्टी सुधारण्यामध्ये मदत करतात. जर तुम्ही अशी व्यक्ती असाल ना जी दररोज तासनतास लॅपटॉप किंवा फोन स्क्रीनवरती काम करते, तर तुमच्या आहारात ABC ज्यूसचा समावेश केल्याने तुमची दृष्टी मोठ्या प्रमाणात सुधारू शकते आणि तुमच्या डोळ्यांचं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. नंबर 10, कॅन्सरच्या पेशी नष्ट करण्यासाठी हा ज्यूस उपयुक्त ठरतो. आयर्न, व्हिटॅमिन सी आणि बेटेन नावाचे फ्लॅव्हिनॉइड यासारखे पोषक घटक कॅन्सर किंवा ट्यूमर पेशींची वाढ मोठ्या प्रमाणात रोखू शकतात. त्यामुळे कॅन्सरच्या पेशी नष्ट करण्यासाठी हा ज्यूस खूप उपयुक्त ठरतो. नंबर 11, प्रेग्नन्सीमध्ये हा ज्यूस खूप फायदेशीर ठरतो. आता प्रेग्नन्सी दरम्यान स्त्रियांना अनेकदा अस्वस्थता, कॉन्स्टिपेशन, स्नायू दुखणं, वजन कंट्रोलमध्ये न राहणं हे सगळे त्रास होतात. या सर्व समस्या दूर ठेवण्याचा एक उपाय म्हणजे नियमितपणे ABC ज्यूसचं सेवन करणं. नंबर 12, तोंडाच्या दुर्गंधीपासून मुक्ती मिळते. ABC ज्यूसमधल्या न्यूट्रिएंट्समुळे तोंडाचा वास येण्याची समस्या असेल तर तीही कमी होते. त्यामुळे तुमचं हायजीन सुद्धा मेंटेन राहतं. नंबर 13, तुमच्या महत्त्वाच्या अवयवांना खोलवर हा ज्यूस स्वच्छ करतो. ABC juice शरीरातले सर्व विषारी पदार्थ काढून टाकून तुमच्या महत्त्वाच्या अवयवांना आणि तुमच्या संपूर्ण शरीराला स्वच्छ करण्याचं काम करतो. अशा प्रकारे ते तुमच्या शरीराला डिटॉक्सिफाय करतं आणि लाल रक्तपेशींच्या निर्मितीलाही हा जो ज्यूस आहे तो प्रोत्साहन देतो. नंबर 14, स्नायू दुखण्यापासून आराम मिळतो. बीटरूटमध्ये नायट्रिक ऑक्साईड असतं जे तुमच्या स्नायूंमधली जळजळ कमी करण्यामध्ये मदत करतं. नंबर 15, मासिक पाळीच्या वेदना या ज्यूसमुळे कमी होतात. मॅंगनीज, व्हिटॅमिन ई आणि फायबरयुक्त पदार्थ खाल्ल्याने मासिक पाळीच्या वेदना कमी होतात. ABC ज्यूसमध्ये हे सर्व पोषक तत्व असतात ज्यामुळे मासिक पाळीमध्ये होणारा जो त्रास आहे तो कमी होतो. अशा पद्धतीने ABC ज्यूसचे अनेक फायदे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेतलेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा लोकमत सखी.